सर्व कोडे सोडवणाऱ्या मित्रांना नमस्कार. या गमतीशीर कोड्याच्या प्रवासात आपले सहर्ष स्वागत. या मराठी कोड्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेची आवड निर्माण व्हावी, स्मरणशक्ती वाढावी, तसेच तुमचे मन एकाग्र व्हावे, तणाव कमी व्हावा, हा कोड्या घेण्यामागचा हेतू आहे. कोडे नंबर 1. एक माणूस रोज केस कापतो पण स्वतःचे कधीच कापत नाही. तर सांगा पाहू मी कोण? या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो न्हावी. कोडे नंबर 2. अशी कोणती गोष्ट आहे जी वर्षातून तुम्ही एकदा विकत घेता व वर्ष संपलं की फेकून देता? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो कॅलेंडर. जसं की प्रत्येक वर्षाला कॅलेंडर आपण नवीन घेतो आणि जुने फेकून देतो. कोडे नंबर 3. हातात आल्यावर 100 वेळेस कापतो आणि थकल्यावर दगड चाटतो. तर ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो चाकू. जसं की चाकूची धार कमी झाल्यावर तो दगडावर घासावा लागतो. कोडे नंबर 4. रात्री 3 ठिकाणी आग लागली, मंदिर, शाळा, दवाखाना. तर सर्वप्रथम ॲम्ब्युलन्स कोणत्या ठिकाणची आग विझवेल? मित्रांनो, या कोड्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. उत्तर, ॲम्ब्युलन्स कधीच आग विझवत नसते. ॲम्ब्युलन्स पेशंटला आणण्याचं काम करत असते. कोडे नंबर 5. अशी कोणती गोष्ट आहे तुम्ही जेवढं त्याच्या जवळ जाल तेवढा तो मोठा होत राहील? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो डोंगर. कोडे नंबर 6. मी कधीच आजारी पडत नाही तरी लोक मला गोळ्या देतात. ओळखा पाहू मी कोण असेल? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो बंदूक. कोडे नंबर 7. मला 7 वेगवेगळे तोंडे आहेत पण खाण्यासाठी एकही नाही आणि तरीही प्रत्येक तोंडाचे वेगळे नाव आहे. तर सांगा मित्रांनो काय असू शकतं या कोड्याचं उत्तर? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो आठवड्याचे वार. कोडे नंबर 8. मी धावत पळत समुद्रातून येते आणि किनाऱ्यावर आल्यावर नाहीशी होते. ओळखा पाहू मी कोण?
तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, समुद्रातील लाट. कोडे नंबर 9. तुम्ही 10 रुपयामध्ये अशी कोणती वस्तू खरेदी कराल ज्यामुळे तुमची अख्खी खोली पूर्ण भरेल? उत्तर, 10 रुपयामध्ये अगरबत्ती घेईल आणि त्याच्या सुगंधाने अख्खी खोली भरून जाईल. कोडे नंबर 10. दोन पाय मोठे, दोन पाय लहान, शेतात राबतो, ताकद महान. ओळखा पाहू मी कोण असेल मित्रांनो. तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, ट्रॅक्टर. कोडे नंबर 11. कोकणातून येतो, देश विदेशात जातो, मोठेही होतात याला बघून लहान, असा याचा महिमा महान. पिवळा केशरी रंगाचा हा तर आहे फळांचा राजा. ओळखा पाहू मी कोण असेल. तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, आंबा. आंबे बाहेर देशातून, कोकणातून आपलीकडे येतात. कोडे नंबर 12. पंखा, TV, mobile आणि बायको यामध्ये एक साम्य गोष्ट आहे. तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, सर्वांचा रिमोट समोरच्याच्या हातात असतो. तर आपण आज दिलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल मित्रांनो धन्यवाद. भेटूया पुढील भागात.